नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर ही साडी घातलेला अशी दाखवते, नाहीतर असं काही. हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला कळेल काय कारणामुळे मी हा व्हिडिओ टाकत आहे. आणि लवकरच तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी शेअर करणार आहे. खूप दिवस झालं मन मोकळं केलं नाही आणि मनापासून बोललेली नाही, तर लवकरच व्हिडिओ टाकणार आहे. खूप ताईंच्या मनात, माझ्या मावशींच्या मनात डाऊट आहे. कुणी माझ्या एअरिंग कानातलं झुमके आहेत ना, झुबका झुमके म्हणतात ते, आणि माझं गंठण, हे सर्वांसाठी मला कमेंट आलेली आहे. त्याची उत्तरं मी दिलेली नाहीत आणि मनातल्या काही गोष्टी आहेत ती शेअर केल्या नाहीत ना, नथ वगैरे. तर किती तोळ्याची सारखे विचारतात सगळेच, तर ते जे मी उत्तर लवकर देणार आहे. तर चला, मी हा तुमच्यासाठी साडी घातलेली आहे. ही बघा, ही सगळी मी साडी तर घालणार नव्हती आणि पिन करायला पण येत नव्हतं, ती शिकले. म्हणजे प्रत्येक मी गोष्ट शिकलेली आहे. आता साड्या छान छान घालायच्या. आणि ही तर मी खवळत आहे, तुम्हाला माहीत आहे कोणाला, दिप्याला मी दिप्यावर रागवलेली आहे. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. माझ्या बहिणीने, माझ्या मावशीने मला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर चला, ही आईची साडी आहे, तुम्हाला माहीतच आहे, बोललेली आहे. आणि ह्याच्यावर थोडं फुलबाजूचा ब्लाऊज पाहिजे होता ना, तर काय का असं ना, आणि ह्याच्यावर काय कमी होतं, कुणाचं काय काय महत्त्व आहे ती नक्की सांगणार आहे. कुणी बांगड्यासाठी बोललेत, कोण माझ्या मंगळसूत्रासाठी, कुणी माझ्या कानातल्यासाठी, नथसाठी, म्हणजे हे सगळं विचारलेलं आहे. आणि साडी कसे कनेक्शन वगैरे सगळे सगळे तुमच्या प्रश्नाचे आज उत्तर मी पूर्ण करणार आहे. आणि आणि जेवढे पण माझ्या बहिणी आहेत, आज तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. ह्या वर्षाचा शेवटचा खुशीचा म्हणजे गणेश चतुर्थीचा हा व्हिडिओ असणार आहे. तर किती बहिणी मला भेटले दिल्लीत येऊन, तुम्ही हा नक्कीच व्हिडिओ बघा.
बघा थोडस दिसत दिसत, थांबा. ह्याच्यात बघा तुम्ही. टावर इथं पकडलंय, पकडलंय, आले आले रेंज पकडलंय हो. ए दिशा बाई, माझा ड्रेस वर.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, मानसिंगरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
ओ ताई, मागे मागे या सगळ्यांनी लवकर.
काय आयडिया होत आहे तुमच्याकडं?
हिंदी वाले, हिंदी वाले कहाँ गए? अरे, हिंदी में नाम ले लो, कोई नहीं, हस्बैंड का नाम ले लो.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात कोरलं संदीपरावांचं नाव घेते.
तर ह्या सर्व आहेत ना, प्रत्येक स्टेटच्या बहिणी आहेत. तर मला खूप हे सगळे बसलेत ना, म्हणजे कुठले असं नाहीत नाही, वयस्कर पण खूप आहेत, ते बघतात हे काय चाललंय. तर आपलं इथं हळदी कुंकूचं कार्यक्रम होतं, इतकं छान पार पडलं. जे आपलं संस्कृती आहे, आपली परंपरा आहे महाराष्ट्राची, आम्ही पूर्ण केली. तर चला, इथं बसलेल्या ही ताई माझ्यापाशी नवीनच आलेल्या आहेत, ह्या पण ओळखीच्या झाल्या, खूप सर्व झालेत. तर त्या आम्ही बोलत आहे. ह्या ताई तर माझ्या ब्लॉगच्या समोरच आलेत, ह्या पण खूप छान आहेत, खूप छान. तर आणि माझ्या ह्या दुसऱ्या साईडला बसलेत, ह्या तर माझ्याच ब्लॉकमध्ये आलेत, म्हणजे आम्ही खूप जवळचे झालो.
कुठंतरी लागायचं बसण्याच्या नादात पाय मुरगळायचं. काय ते लय आहे, उठ म्हणतात की. उठा म्हणायला लागले तरी पण ते नाही ऐकायचं. अहो, लय खेळायचं नाद या. ताई, माझी साडी पिवळी.
राहू दे, पाच पाच म्हणजे कोणच ऐकना, खेळायला लागले सर्व.
तर चला, ह्या वर्षीच्या माझ्या बहिणींसोबत का नाही एवढ्या सगळ्या बहिणी, गाई बघा मला पप्पी घ्यायला आले, तर मी आठवणी ठेवते आणि सगळ्यांना आशीर्वाद प्रेम द्या बरं का, जेवढ्या माझ्या बहिणी आहेत. आणि चला, गणेश चतुर्थी झाली, सर्व आनंदी सुखी राव आणि हीच देवाला प्रार्थना करते. आणि आता बघा, पूर्ण हा व्हिडिओ शेअर पण करा, कारण खूप एन्जॉय केला आहे. दिल्ली वाटेना मला, महाराष्ट्र वाटतंय, पण गाईला खूप प्रेम आशीर्वाद सर्वांना भेटले बरं का. इथं खूप एन्जॉय केले आम्ही सर्वांनी भेटून. तर हे सगळे सगळ्या स्टेटचे आहेत, असे नाहीत की मराठी आहेत. आणि पंजाब, हरियाणा, म्हणजे प्रत्येक स्टेटच्या लोकांना ना हे आपलं बघून कार्यक्रम इतका आनंद होतोय ना, सर्व बसून बघायला लागलेत. तर चला, काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. लवकरच तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे.